मागील काळामध्ये तुम्ही म्हटलं होतं की शिवसेना राष्ट्रवादीचा नंबर झालेला आहे, आता लवकरच तिसरा देखील भूकंप होईल असं म्हटलं होतं. आता निवडणूक तोंडावर आहे, तो भूकंप नेमके कधी होणार?
बघा, निवडणुकीच्या आधीच होईल. आपल्याला कळेल अजून काय काय होतंय, कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून. पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे पंधरा दिवसामध्ये, वीस दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
पाहिलं का भाजपचे नेते girish mahajan यांनी काय दावा केलाय ते? येत्या पंधरा ते वीस दिवसात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं महाजन म्हणतायत. नाशिकमध्ये गिरीश महाजनांनी हे धक्कादायक विधान केलं आणि राजकीय चर्चेला तोंड फुटलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर राज्यात आता पुन्हा काय घडतं याची उत्सुकता निर्माण झाली. सत्ता संघर्षाची सुनावणी अंतिम टप्प्यात आहे. त्याचा निकाल लागून सरकार पडेल असंही सांगितलं जात आहे. एकूणच काय तर राजकीय अस्वस्थता निर्माण करण्यात महाजनांना यश आलं. पण महाजनांनी एखादं राजकीय स्टेटमेंट केल्यानंतर त्यांना विरोध करणार नाहीत ते खडसे कुठले? महाजनांनी राजकीय भूकंपाचा दावा केल्यानंतर खडसे लगेचच मैदानात उतरले. त्यांनी महाजनांची कशी हवा काढली तुम्हीच पहा.
माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे. नाथा भाऊ तर आहेच, आता आमदार आहे, आमदारकी लढवता कशाला? मी अजून पाच वर्ष आमदार आहे. तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं ते तुम्ही बघा. आता वातावरण बदलत चाललेलं आहे. आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकणं हे आता अवघड चाललं आहे. जनता आता हुशार झाली आहे. आता कापसावर गिरीश भाऊंना माझं म्हणणं आहे,
गिरीश महाजनांनी आव्हान प्रति आव्हान देण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत असा टोला तर खडसेंनी लगावलाच, पण स्वतःला उमेदवारी तरी मिळेल का हे महाजनांनी पाहावं असा चिमटा देखील त्यांना काढला.
इतका घराघरात शेतकरी ठार मेला, त्या शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना, त्याच्यासाठी का तुम्ही बोलत नाही आहे? म्हणजे शा शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी काही करायला तयार नाही आणि दुसरी इकडे आव्हान प्रति आव्हान देत बसता. माझं आव्हान आहे गिरीश भाऊला, मी तो आहेच उमेदवार, तुम्ही तुमची उमेदवारी नुसते डिक्लेअर करून बघा बरं मी उमेदवार आहे. उमेदवारी घेणं वेगळी, नुसता भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करू नका. तुमच्यात हिंमत आहे काय? तुम्ही नाही करू शकत. मी जसं म्हणतो की यास मी उभा राहणार आहे, मला जर तिकीट मिळालं तर, म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलंच आहे जवळपास, फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे. माझ्या तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार आहे. तसं गिरीश भाऊने उद्या सांगा, माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे, जसं मी सांगतो.
तर गिरीश भाऊंनी माझं आव्हान स्वीकारावं, ताकद असेल तर स्वीकारावं, नाही तर दुसऱ्याला आव्हान प्रतिआव्हान द्यावा. तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे. मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजार बोगस आहे, सहानुभूतीसाठी घेतलेला आहे, असं केलेलं आहे. त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या भर चौकामध्ये मला जोडे मारायला तर मी तुम्हाला जोडे मारायला जर खोटं असेल तर. पण अजूनपर्यंत तरी गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. मग काय तुमच्यात दम आहे, काय हिंमत आहे?
खडसे आणि girish mahajan यांच्यातला वाद काही नवा नाही, पण आता girish mahajan यांनी राजकीय भूकंपाचा जो दावा केलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जळगावहून प्रशांत भदाने, Lokmat.